सिनेटच्या निकाला अगोदरच युवा सेनेविरोधात अभाविप हायकोर्टात गेल्याचं पाहायला मिळत आहे आणि कर्मवीर भाऊराव पाटील महाविद्यालयात हेराफेरी झाली असा आरोप ते करतायत. युवा सेनेचे उमेदवार अल्पेश भोईर यांच्या पोलिंग एजंटवर अभाविपनं हा आरोप केलाय आणि ऐनवेळी पोलिंग एजंट बदलला असा आरोप अभाविपकडून करण्यात येतोय. अल्पेश भोईर यांची मतं बाद करण्याची मागणी सध्या होतीये. अधिकची माहिती घेऊन आमचे प्रतिनिधी चेतन सावंत आपल्यासोबत आहे. चेतन, थोडाच वेळात निकाल लागेल, मात्र त्या अगोदर हायकोर्टामध्ये ही जी धाव घेतलेली आहे अभाविपनी, काय म्हणणं आहे त्यांचं आणि काय आरोप करतायत ते?
श्रद्धा, खरं तर ही सिनेटची निवडणूकच बहुचर्चित राहिलेली आहे. या निवडणुकींना यापूर्वी देखील दोनदा स्थगिती देखील आली होती. अशातच ही चर्चित असलेल्या निवडणूक सिनेटच्या निवडणुकीत देखील असाच एक प्रकार घडलेला पाहायला मिळाला. कर्मवीर भाऊराव पाटील महाविद्यालयात ज्यावेळी सिनेटच्या निवडणुका सुरू होत्या त्यावेळी युवा सेनेचे उमेदवार अल्पेश भोईर यांचा पोलिंग एजंट होता, त्याचं नाव होतं स्वप्नील म्हणून, तर त्या स्वप्नील सरवदे असं नाव होतं त्या पोलिंग एजंटचं. मात्र त्या पोलिंग एजंटच्या ऐवजी दुसराच म्हणजे युवा सेनेचा दुसरा पदाधिकारी ज्याचं नाव स्वप्नील मडवी होतं हा तिकडे आला होता आणि त्यावरून एबीव्हीपीनी या संदर्भात आरोप देखील केले होते की असं चालत नाही. त्यांनी ही बाब निवडणूक अधिकाऱ्यांच्या लक्षात आणून दिली होती आणि त्या संबंधित तक्रार देखील केली होती. आता त्यांनी अशी मागणी केली आहे की अल्पेश भोईर हे जे उमेदवार आहेत युवा सेनेचे, यांची मतं ग्राह्य धरली जाऊ नये, तशीच त्यांना जी मतं पडली आहे ती सर्व मतं बाद करावी अशी हायकोर्टात त्यांनी मागणी केलेली आपल्याला पाहायला मिळत आहे. श्रद्धा.
हो, नाही बरोबर आहे. आणि जे आरोप त्यांनी केलेत हायकोर्ट दखल घेतं का आणि काय भूमिका घेतं, ताजे अपडेट घेत राहू. चेतन, धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.